नवी मुंबईतील ऐरोली परिसरात मतदानाच्या दिवशी मोठी खळबळ उडवणारी घटना समोर आली आहे. ऐरोलीतील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार व माजी नगरसेवक एम.के. मढवी, माजी नगरसेविका विनया मढवी आणि त्यांचा मुलगा करण मढवी त्यांच्यावर युवकांना बेदम मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात आता एम.के. मढवी आणि त्यांचा मुलगा करण मढवी यांनी रबाळे पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात आता एम.के. मढवी आणि त्यांचा मुलगा करण मढवी यांना रबाळे पोलिसांनी अटक केली आहे. घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर पोलिसांनी रात्री उशिरा कारवाई करत दोघांना ताब्यात घेतले. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने या दोघांना एनआरआय पोलीस ठाण्यात ठेवण्यात आले आहे. तक्रारीनुसार ऐरोली सेक्टर 16 इथे कार्यालयाबाहेर कॅरम खेळत बसलेल्या सुनील केदार यांच्यासह आणखी 4 युवकांवर एम.के. मढवी, करण मढवी व विनया मढवी या शिवसेनेच्या उमेदवारांनी त्यांचा इतर साथीदारांच्या मदतीने अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात युवकांना मारहाण करत कोणाचा जीवावर उडतोस अशा शब्दांत जीव मारण्याची धमकी देण्यात आली, असा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. आज मतदानाचा दिवस असताना शिवसेनेच्या 2 उमेदवारांना अटक झाल्याने शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. दुसरीकडे विरोधकांनी या पोलीस कारवाईचे स्वागत करत ऐरोलीतील मतदान शांततेत पार पडेल असा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान आज सुट्टीचा दिवस असल्याने मढवी पिता पुत्रांना ऐन मतदानाच्या दिवशी पोलीस ठाण्यातच दिवस काढावा लागणार आहे.